नमस्कार, मी आज तुमच्यासाठी एक परत एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे माझ्या आजीची, जी की माझ्या आजीने माझ्यासाठी केली होती. मला तर खूप आवडली म्हणून तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे आजीने उपवासाच्या भगरपासून एक रेसिपी बनवलेली आहे. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आजीने पहिले दोन वाट्या भगर घेतलेली आहे आणि आता अगोदर तर आजी भाताला फोडणी देणार आहे भगरच्या. तर आजीने पहिले पातल्यामध्ये दोन उबळी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, ठेचलेला लसूण टाकलेला आहे. छानपैकी ते दोन्ही फ्राय होऊ दिलेलं आहे रेड होईपर्यंत. आता बघा किती छान फ्राय करून घेतलेला आहे आजीने त्याला. आणि लगेचच फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. हळद थोडी जास्त टाकलेली आहे कारण आजीचं म्हणणं असे त्याला त्या रेसिपी पदार्थाला कलर खूप छान येतो हळद जास्त टाकल्याने. आणि त्याच्यामध्ये तिखट पण टाकलेलं आहे आपल्या चवीनुसार, कोणाला जास्त पाहिजे कोणाला कमी पाहिजे त्यानुसार टाकलेलं आहे. आणि ते सुद्धा छान फ्राय केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच थोडासा कोथिंबीर टाकलेला आहे त्याच्यामध्ये फ्राय करायला, तो सुद्धा लगेचच फ्राय झालेला आहे. फ्राय झाल्यानंतर आजीने दोन लोटा पाणी टाकलेलं आहे. पाणी थोडं जास्त टाकायचं कारण आजीचं म्हणणं आहे आपल्याला भात गाळ शिजवावा लागतो तर पाणी जास्त टाकायचं, कारण भगरला पाणी जास्त लागतं. तर आजीने एकसारखं मिक्स करत घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. कोणाला कमी लागते तर कमी आणि कोणाला चवीप्रमाणे लागते तर चवीप्रमाणे. आणि लगेचच कोथिंबीर चिरून टाकलेला आहे खूप सारा. आता उकळी फुटेपर्यंत आजीने तोपर्यंत भगरसुद्धा धुवून घेतलेली आहे. आणि भगर धुवून घेतल्यानंतर लगेचच उकळी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये भगर टाकून दिलेली आहे, पूर्ण भगर टाकलेली आहे बघा. आणि एक सारखं आजीने त्यामध्ये मिक्स करत घेतलेलं आहे पाच दहा मिनिट, की आजीचं म्हणणं असे मग त्याला मीठ तिखट वगैरे सगळं व्यवस्थित लागते. मग आजीने पूर्ण एकसारखं भाताला हे करून घेतलेलं आहे. आणि आता पंधरा वीस मिनटं आपल्याला भात छानपैकी शिजू द्यायचा असं म्हणत आजीने भात शिजायला ठेवून दिलेला होता. आता बघा भात खूप छान शिजत आलेला आहे. एक सारखं आजीने दहा पंधरा मिनटं त्याला फिरवत घेतलेलं आहे. आता भातसुद्धा शिजत आलेला आहे आपला, एकदम भात गाळ झालेला आहे, जसं आपल्याला पाहिजे तसं भात झालेला आहे. तर आजीने भात शिजल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये भाताला टाकायचं ठरवलं होतं की जेणेकरून आजीचं म्हणणं असं आहे की आपल्याला थंड होण्यासाठी आपल्याला मोठं भांडं पाहिजे. आजीने मोठ्या भांड्यामध्ये त्या भाताला टाकून दिलं आणि एक सारखं त्या भाताला फिरवत राहिली पाच दहा मिनिट, जेणेकरून त्याची वाफ वगैरे चालल्या जाईल आणि भात लवकर थंड होईल, म्हणजे आपलं लवकर होईल. ठीक आहे, तर आजीने थंड ठेव थंड ठेवून दिलं आहे व्हायला. दहा पंधरा मिनटं आजीने थंड होऊ दिलं ते आणि परत एकदा छानपैकी मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. तर दोन वाट्या भगर घेतली आहे, तर आजीने दोन किंवा तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कोणाला जास्त पाहिजे तर जास्तही घेऊ शकता. आजीने ते तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि दोन वाट्या भगर घेतली होती. आणि त्याच्यामध्ये लगेचच थोडंसं एक कपभर तिने ताक ॲड केलेलं होतं. आपण दही ॲड करू शकतो आणि ताकही ॲड करू शकतो. आणि त्याला बघा आजीने एक सारखं मिक्स करत घेतलेलं आहे मस्तपैकी, पूर्ण पीठ त्यामध्ये आणि ताक पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करत घ्यायचं म्हणे.
आणि मिक्स झाल्यानंतर आपण ज्या भांड्यामध्ये भात शिजवला होता त्या भांड्यामध्येच आजीने त्याला टाकून दिलेलं आहे, जेणेकरून आपल्याला रात्रभर ते ठेवून द्यायचं आहे म्हणती मुरत घालत, आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचा पदार्थ करायचा आहे.
रात्रभर ते तसंच ठेवायचं.
आता बघा दुसऱ्या दिवशी किती छान त्याला आंबटपणा आलेला आहे. त्याच्यामध्ये खूप सारा कोथिंबीरसुद्धा चिरून टाकलेला आहे आजीने आणि पाण्याचा हात घेत घेत त्याला एकसारखं मिक्स केलेलं आहे आणि लगेचच एका मेन कापडाच्या पिशवीवर त्याला आजी तयार करते. तर आता बघा आजीने किती छान केलेलं आहे. आमच्या इकडे तर याला आंबट घारी म्हणतात, तुमच्या इकडे नाही माहिती मला काय म्हणतात, पण ही रेसिपी खूप छान लागते. एकदम आंबल आंबट रेसिपी आहे पण खूप छान लागते खायला. आता तेलसुद्धा तपलेलं होतं, तेलामध्ये आपण त्याला टाकून दिलं तयार केल्यानंतर आणि आजीने त्याला छानपैकी मध्ये थोडंसं छिद्रसुद्धा पाडलेलं आहे की जेणेकरून पूर्ण पूर्णकडे ते छानपैकी फ्राय होईल तेलामध्ये. तर बघा एकदम छान फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आजीने खूप साऱ्या करत घेतलेल्या आहे आणि केल्यानंतर तेलामध्ये फ्राय केलेले आहे. आता बघा खूप छान फ्राय झालेले आहे त्या. आता आपली ही जी आंबट घारी आहे ती तयार झालेली आहे. मी तर टेस्ट केली बाबा, खूप छान लागली मला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.